राज्यातील महायुती सरकारचा सत्ता वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar दिल्लीला दाखल झाले आहेत. रात्री उशिरा दिल्लीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यात खलबत झाली. या बैठकीत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती समोर आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या फॉर्म्युल्यामध्ये भाजपने अजित पवारांना झुकतं माप दिलं असल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde हे दिल्लीत बैठकीला गेले नाहीत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, मात्र महायुती सरकारचा जवळपास तेरा दिवसांनी शपथविधी झाला. या शपथविधी सोहळ्यातही मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde, ajit pawar या तिघांनी शपथ घेतली. अद्याप खाते वाटप झाले नाही, तर दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्ताराकडे महायुतीच्या आमदारांचे लक्ष लागले आहे. खाते वाटपावरून महायुतीमध्ये तिढा सुरू असल्याचे म्हटले जात आहे. eknath shinde यांनी गृह खात्याची मागणी केली. या मागणीला भाजपने विरोध केला आहे. त्याऐवजी अन्य खाते देण्याची तयारी भाजपने दर्शवली असल्याचं म्हटलं जात आहे. तर अजित पवारांच्या नेतृत्वाखाली rashtrawadi काँग्रेसने शिवसेने इतक्याच मंत्रिपदाची मागणी केली आहे. rashtrawadi काँग्रेसमधील एका ज्येष्ठ नेत्याच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार महायुती सरकारमध्ये भाजपला वीस खाती मिळतील, तर rashtrawadi आणि शिवसेनेला प्रत्येकी दहा खाती मिळतील. महायुतीमध्ये आमदारांची वाढलेली संख्या पाहता मंत्रिमंडळात अडीच अडीच वर्षांचे रोटेशन पद्धत राहण्याची शक्यता आहे. तर अन्य सूत्रांनी शिवसेनेला बारा मंत्रिपदे मिळू शकतात, तर ajit pawar गटाला काही महत्त्वाच्या खात्यांसह त्यांचे पक्षाचे आमदार असलेल्या एखाद्या लहान राज्याचे राज्यपालपद मिळू शकते.